अरे कसा आहेस तू? बरा आहेस का? काही अडचण आहे का? मला येऊन भेट. पवार साहेबां, अरे थांब रे बाबा, दादा पादा थांब. त्याच्यामध्ये अगं बस ना, आता मी विचारतो काय.
अभी शाम तक रुको, अभी कल शपथ ली है ना.
शाम तक उनका समझ में आएगा, मैं तो लेने वाला हूं.
नहीं,
कुठे विट्टी दांडू खेळायचे, कुठेही भोवरे खेळायचे. आताच्या पोरांना गोट्या माहित नाही. गोट्या माहिती असतील, दुसऱ्या असतील माहिती, परंतु खेळायचे गोट्या माहिती. दिवसा ज्यांच्या बरोबर असाल, रात्री पण त्यांच्याच बरोबर. म्हणजे त्याच्यामुळं अरे थांब रे थांब, एकच मामा आहे म्हणूनच आणलाय निवडून. जरा का बस, जरा मामीचं पण नाव घे, मामी नाराज होती.
इतके चांगले व्यक्तिमत्व आहेत, मग त्यांना कधी राष्ट्रवादीत बोलावं असं नाही वाटलं तुम्हाला?
नाही वाटलं, कारण ते राष्ट्रवादीत आल्यानंतर माझंच महत्व कमी झालं असतं ना. त्यांना राष्ट्रवादीत कसं आणायचं? अरे आम्ही काय तिथं गोट्या खेळायला आलोय का?
<laughs> मला याच्यावर कमेंट पाहिजे तुमची.
गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो, खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते. कस काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय?